Satara express news.
नमस्कार, मी पल्लवी. आपण पाहत आहात सातारा न्यूज एक्सप्रेस. सातारा जिल्ह्यातील बोरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या अमानुष घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. सासपडे गावातील तेरा वर्षीय शाळकरी मुलगी आर्या सागर चव्हाण हिच्यावर एका विकृत मानसिकतेच्या इस्माने पाठलाग करून घरात घुसून अत्याचार केला आणि तिचा निर्दयपणे खून केला. या घटनेमुळे जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी महिला संघटनांकडून जोरदारपणे करण्यात येत आहे. आज सातारा येथील अपशिंगे या ठिकाणी महिलांनी एकत्र येत जोरदार निषेध मोर्चा काढला. आर्याला न्याय मिळालाच पाहिजे, अत्याचार करणाऱ्यांना फाशी द्या अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मोर्चाच्या शेवटी आरोपीचा प्रतिकात्मक पुतळा जाळून महिलांनी संताप व्यक्त केला. यावेळी महिलांनी प्रशासनाकडे आरोपीवर जलदगती न्यायालयातून कारवाई करून पीडित परिवाराला न्याय देण्याची मागणी केली. घटनेबद्दल नागरिकांमध्ये तीव्र संताप असून हा प्रकार समाजातील असुरक्षिततेवर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा असल्याचे वक्तव्य सामाजिक कार्यकर्त्यांनी केले. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास बोरगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. दरम्यान सातारा जिल्ह्यात या घटनेवरून शोक आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.
आर्याला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे. आर्याला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे. मी सर्व अपशिंगे ग्रामस्थ व महिलांच्या वतीने प्रशासनाला अशी विनंती करते की हे जे अमानुष कृत्य झालेले आहे त्याबद्दल त्या नराधमाला फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हावी अशी मी सरकारला विनंती करत आहे. ह्या अमानुष कृत्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ व महिला या हत्येचा, या कृत्याचा निषेध करत आहोत आणि आज इथं आम्ही त्या नराधमाचा बॅनर जाळून त्याचा आम्ही निषेध करत आहोत आणि परत एकदा आर्याला न्याय मिळालाच पाहिजे. आर्याला न्याय मिळालाच पाहिजे.